बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरळसेवा भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, निवडणुकीच्या आचारसंहितेत अडकल्या परीक्षा, कोणकोणत्या परीक्षा अडकलेल्या आहेत आणि तुमचे निकाल कधी लागणार आहेत त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटचे सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल जे बी मी व्हिडिओ बनवत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही, तर मंजूर झालेल्या पदांसाठी भरतीची जाहिरात रखडणे, पार पडणे पडलेल्या परीक्षांचे तीन तीन महिने निकाल रखडण्यामागे आचारसंहितेचे कारण पुढे ढकलत आहेत. वास्तविक हे आचारसंहितेचे नाही तर प्रशासकीय उदासीनतेमुळेच बघा असल्याचे स्पष्ट होत आहे. वास्तविक आचारसंहितेमध्ये नवीन भर पदांना मंजुरी देता येत नाही. मंजुरी पदांची भरती त्याचबरोबर परीक्षांचे निकाल लावण्यासंदर्भात कोणताही कोणतेही बंधन नाही असे सा असताना आचारसंहितेचे कारण पुढे करत एम पी एस सीसह सरळ सेवेतून विविध पदांसाठी घेतलेल्या परीक्षांचे निकाल प्रलंबित ठेवण्यात आले आहेत. परिणामी बघू शकता तुम्ही, तर परीक्षार्थी संयम तुटत चालला असून प्रश्नांविरोधात प्रचंड रोष आहे. देशभरात सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे भरती प्रक्रिया रखडल्याची अफवा स्पर्धा परीक्षेचा तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांमध्ये आहे. तर परीक्षा आचारसंहितेपूर्वी परवानगी मिळाली आहे, त्याची प्र प्रक्रिया जी आहे ती करण्यामागे आचारसंहितेचा कोणताही अडसर नाही असे आचारसंहितेचे कारण पुढे ढकलले जात आहे. बघा मित्रांनो, जे तुमचे बघा ग्रामसेवक आहे, आरोग्यसेवक वगैरे जे तुमचे पदं आहेत, ज्या परीक्षा आहेत त्या रखडलेल्या आहेत आणि त्याच्या परीक्षा केव्हा होणार आहेत असे बघा. ग्रामसेवक परीक्षा कधी असे उमेदवार विचारत आहेत. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागातील तसेच ग्रामसेवक या पदासाठी अर्ज भरून गेल्या नऊ महिन्यांपासून कालावधी लोटला आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीसपर्यंत अर्ज भरून घेण्यात आले आहेत, मात्र ते महिना उलटला तरी या परीक्षांचा अजून पत्ता नाही. बघा, परीक्षा झालेल्या नाहीत. आता आचारसंहितेचे म्हणजे चार जूननंतर या परीक्षा घेतल्या जाणार आहेत असेही म्हटले जात आहे, परंतु त्याबाबतची कोणतीही स्पष्टता देण्यात आलेली नाही. त्यामुळे राज्यातील लाखो विद्यार्थ्यांचे डोळे हे परीक्षेच्या तारखांपुढे लागून राहिले आहेत. बघा, आचारसंहितेत नियुक्ती देताना देता येत नाही तर त्यांचं बघा मित्रांनो, शासनाचा दृष्टिकोन बघू शकता तुम्ही इथं. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे लागू असताना एकतर नव्याने पदभरतीची मंजुरी देता येत नाही, मात्र आचारसंहितेपूर्वी मंजूर असलेल्या पदांची भरतीसाठी परीक्षा घेता येते व निकाल लावता येतो. फक्त अंतिम निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्रे ही आचारसंहितेनंतर दिली जातात. तर विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड रोष आहे, संतोष आहे, असंतोष आहे. बघा, असे कोणतेही उफाडू शकतो की बघा अशीच परिस्थिती आहे. सरळ सेवेतून घेण्यात आलेल्या विविध परीक्षांचे निकालही आचारसंहितेचे कारण पुढे ढकलत प्रलंबित ठेवण्यात आले आहेत.
त्यातील काही परीक्षांचे निकाल उत्तरपत्रिका उमेदवारांना दिली जात आहे. जलसंपदा विभागाकडून घेण्यात आलेल्या कालवा निरीक्षक, मोजणीदार, अव्वल कारकून या पदांची नॉर्मलायझेशन नंतरची यादी जाहीर करण्यात आली आहे. मात्र अंतिम निवड यादी जाहीर कर केलेली नाही. त्याबाबतचे संबंधित विभागाला विचारले असता त्यांनी त्या संदर्भात निवडणूक आयोगाकडे परवानगी मागितली असल्याचे सांगितले आहे. वास्तविक आचारसंहिता असली तरी परीक्षेचा निकाल जाहीर करण्यापूर्वी कोणत्याही प्रकारची निवडणूक विभागाच्या परवानगीची आवश्यकता नसते, अशी वस्तुस्थिती असताना देखील निकाल लांबवण्याचे नेमके कारण काय आहे असा प्रश्न परीक्षार्थींकडून, उमेदवारांकडून उपस्थित केला जात आहे. बघा मित्रांनो, तर शासनाने याच्यामागे काय कारण आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.